निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ. मागील जुलै महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात जिल्ह्यासह शहरात अतिवृष्टी झाली. त्यामुळे धरणामधून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग करण्यात आल्यानं पुणे आणि परिसरामध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली होती. या पुरामुळे मुठा नदी काठी राहणाऱ्या अनेकांच्या घरात पाणी शिरलं, अनेकांच्या गाड्यांचं नुकसान झालं. दरम्यान गाड्यांचा इन्शुरन्स असल्यास संबंधितांना दिलासा मिळालाय. जुलैमध्ये अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे पूर्ण झाले असून याबाबतचा अहवाल आठ कोटी तेवीस लाख सदुसष्ट हजार पाचशे रुपयांच्या निधीची मागणी जिल्हाधिकारी कार्यालयाकडून राज्य शासनाकडे करण्यात आली आहे. त्यानंतर ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यातही धरणाच्या पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस झाला. त्यामुळे पुन्हा धरणामधून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग करण्यात आल्यानं मुठा नदी काठच्या नागरी वस्तीत पाणी शिरलं होतं. पुणे शहरातील सिंहगड रस्ता, ढोले पाटील, येरवडा नगर रस्ता, शिवाजीनगर, घोले रस्ता, वारजे, कर्वेनगर, कसबा, विश्रामबाग वाडा आणि औंध बाणेर या क्षेत्रीय कार्यालयांच्या परिसरात पाचशे सदोतीस कुटुंबातील एक हजार नऊशे सहा नागरिकांचं स्थलांतरण करण्यात आलं होतं. याबाबत बोलताना जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे म्हणाले, धरणामधून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग केल्यानं मुठा नदी काठच्या नागरी वस्तीत पाणी शिरलं होतं. त्यामुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे पुन्हा करण्यास सुरुवात झाली आहे. अनेक नागरिकांच्या, विशेषतः पुणे शहरातील अनेक नागरिकांच्या वाहनांचे पुराच्या पाण्यानं नुकसान झाल्याचं समोर येत आहे. मुख्यमंत्री पाहणीसाठी पुण्यात आले होते तेव्हाही ही बाब बाधित नागरिकांनी निदर्शनास आणून दिली. या पार्श्वभूमीवर झालेल्या नुकसानीचे पंचनामे केल्यानंतर संबंधित नागरिकांना पंचनाम्याची कॉपी उपलब्ध करून दिली जाईल. ही कॉपी वाहनांच्या नुकसान भरपाईसाठी इन्शुरन्स कंपनीला पाठवण्यात येणाऱ्या क्लेमसोबत जोडता येईल. त्यामुळे संबंधितांना इन्शुरन्स मिळण्यास मदत होईल असा निर्णय घेण्यात आला आहे. निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.